नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांनी हा डाऊट आमच्या ग्रुपवरती, टेलिग्रामचा डाऊट ग्रुप आहे त्याच्यावरती पाठवला होता. तर शेवटी आज आपण याचा सोक्षमोक्ष लावणारच आहोत. तर काय आहे बघा, पृथ्वीचा व्यास दिलेला आहे 12730 किलोमीटर. तर उत्तर ते ध्रुव दक्षिण अंतर कापण्यासाठी 200 किलोमीटर प्रति तास वेग असणाऱ्या एका विमानाला किती वेळ लागेल असा प्रश्न आहे. आता ह्याच्यामध्ये 2-3 गोष्टी आहेत ज्या तुम्हाला बेसिकली क्लिअर कराव्या लागतील. तर मी पहिले आपण अंतर आणि वेळ यांचं कॉम्बिनेशन काय आहे ते बघणार आहोत. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. हे लक्षात कसं ठेवू शकता, तर अंतर वेगळं आहे म्हणजे अन बरोबर वे वे, वेग गुणिला वेळ, हे सरळ सरळ लक्षात राहतं. तर तुम्हाला काय विचारलेलं आहे, इथे वेळ विचारलेला आहे. तर वेळ काय आहे, अंतर वेळ इकडची काढायची आहे तुम्हाला. तर अंतर जशाला तसं ठेवलं, हा वेग तिकडे जर पाठवला तर हा भागाकारात जातो. तर ह्यावरनं तुम्हाला कळालं असेल की तुम्हाला जर वेळ काढायचा असेल तर तुम्हाला पहिली गोष्ट अंतर माहिती पाहिजे आणि वेग माहिती पाहिजे. पण गणितात आपल्याला वेग दिलेला आहे 200 किलोमीटर प्रति ताशी, किलोमीटर प्रति ताशी एवढा वेग दिलेला आहे. अंतर दिलं आहे का तुम्हाला? आता ह्याच्यामध्ये दुसरा एक कन्सेप्ट येतो. दुसरा कन्सेप्ट असा येतो की तुम्हाला अंतर दिलेलं नाही आहे, तुमच्यासोबत काय केलेलं आहे, व्यास दिलेला आहे पृथ्वीचा. तर ह्याच्यामध्ये आपण काही बेसिक गोष्टी क्लिअर करणार आहोत. तर हे सध्या मिटवतोय मी, ह्याची सध्या तुम्हाला गरज नाही आहे, ते आपण सगळ्यात शेवटी घेऊ. परत एकदा बघा, तुम्हाला दिलं आहे व्यास. समजा ही पृथ्वी आहे, जे कोणी भूगोलचे पंडित असतील तर त्यांनी कृपया करून इथे अतिशहानपणा करू नये. कारण काय आहे, गणिताच्या भाषेमध्ये तुम्हाला असं समजायचं आहे की ही विषुववृत्त आहे. विषुववृत्त आणि उत्तर दक्षिण ध्रुव आपल्या हे अंतर कमी असतं ह्याच्यापेक्षा, विषुववृत्तापेक्षा. तर इथे असलं फालतू डोकं लावायचं नाही आहे. इथे दिलं आहे तुम्हाला की पृथ्वीचा व्यास हा 12730 आहे. तर इथे काय समजायचं आहे की पृथ्वी ही गोल आहे आणि पृथ्वीचा व्यास असा काढला काय विषुववृत्तासाठी, आणि उत्तर ध्रुव दक्षिण, उत्तर ध्रुव हा काय असणार आहे तुमचा दक्षिण ध्रुव आणि हे असणार आहे उत्तर ध्रुव. आणि बरोबर मधून जाणारं जे असतं पृथ्वीच्या आडवे लाईन, ती असते तुमची विषुववृत्त. विषुववृत्त मोठं असतं उत्तर दक्षिण ध्रुवापेक्षा. तर असली फालतू डोकं लावायचं नाही, ठीक आहे. तर हे जे अंतर आहे व्यासाचं, व्यास म्हणजे काय असतो, पहिली गोष्ट व्यास म्हणजे काय, समजा एखादा सर्कल आहे किंवा वर्तुळ आहे, त्याच्याबरोबर मधून सेंटर केंद्रामधून जाणारी जी लाईन असते, जी ह्या पॉईंटला आणि वर्तुळाच्या ह्या पॉईंटला टच करते आणि बरोबर केंद्रातून जाते, त्याला तुम्ही व्यास म्हणता. आणि हे कसं असतं, त्रिज्येच्या दुप्पट असतं. म्हणजे त्रिज्या ह्याची काय असणार आहे, अर्धी असणार आहे. त्रिज्या म्हणजे काय, तर त्रिज्या गुणीला जर मी दोनदा त्रिज्या घेतल्या, म्हणजे त्रिज्या त्रिज्याची बेरीज केली तर आपल्याला व्यास भेटते. पण इथे तुम्हाला काय दिलेलं आहे? व्यास दिलेला आहे. आता ह्याचा जो पृथ्वीचा व्यास आहे हा बरोबर मधून कट केलेला आहे. मधून कट केला आहे म्हणजे पृथ्वीच्या अंतर्भागात आहे हा. हा काय आहे? अंतर्भागात आहे. आणि तुम्हाला कुठलं अंतर क्रॉस करायचं आहे तर उत्तर ध्रुव तर दक्षिण ध्रुव, म्हणजे तुम्हाला हे अंतर माहिती पाहिजे, जे की येतं परिघ. हा परिघाचं पार्ट आहे. पण हे कसं आहे, हा जर पूर्ण कंप्लीट केला परिघ तर हा टोटल परिघ होईल, पण हा काय आहे? अर्धपरिघ आहे. अर्धपरिघ म्हणजे काय, तर परिघाचं सूत्र काय आहे आपलं, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? सरकमफरन्स म्हणतो. सरकमफरन्स म्हणतो. तर सरकमफरन्स काय दिलेला आहे? सरकमफरन्स दिलेला असतो आपल्याला 2 पाय आर, म्हणजे 2 गुणिला पाया गुणिला त्रिज्या. पण आपल्याला काय काढायचं इथे? अर्धपरिघ. अर्धपरिघ म्हणू शकतो इथे, कारण की हे अंतर काढायचं आहे तुम्हाला, हे ट्रॅव्हलिंग केलेलं अंतर. तर अर्धपरिघ आहे म्हणजे पाय आर, म्हणजे हा 2 काय आहे कॅन्सल होईल, फक्त पाय आर एवढं अंतर काढायचं आहे. तर अर्धपरिघ पाया किती आहे? 22/7. आता आर म्हणजे त्रिज्या दिली आहे का तुम्हाला? तुम्हाला त्रिज्या नाही दिली आहे, तुम्हाला काय दिलेलं आहे? व्यास दिलेला आहे. तो किती आहे? 12730 एवढा व्यास दिलेला आहे. तर ह्यावरून आपण त्रिज्या काढू शकतो. त्रिज्या कशी काढू शकतो? तर ह्या फॉर्म्युला आहे त्रिज्या किंवा ज्याला आर म्हणूया गुणिला 2 बरोबर किती, तर व्यास 12730. तर आरची किंमत काय येणार आहे? 12730 भागीला 2, बे एक बे, बे सकूम 12, खाली उरला 0, हा 7 खाली घेतला, बेत्रिक 6 खाली उरला 1, बेसकूम 12 खाली उरला 1 आणि बेसकूम 12 म्हणजे 63 65, 63 65 एवढी काय आलेली आहे त्रिज्या. आपण अर्धपरिघ काढत आहे, याचा अर्थ काय की आपण अंतर काढत आहे, जे विमान जाणार आहे त्याचं अंतर काढत आहोत. तर हे झालं किती? 22 गुणिला 63 65 काढू येते, 63 65 गुणिला 22 यांचा गुणाकार जर केला तर बे पंच 10, हातच्या आले किती 1. आपण इथे आत्ताच भाग दिला 12730ला 2ने, म्हणजे 2 ह्या 2ने जर 63 65ला गुणलं तर किती आला पाहिजे? 12730 यायला पाहिजे. प्लस ह्या 2ने पण गुणलं तर किती येणार आहे? 12730. हा 0ला 0, 3ला 3, 7 आणि 3 10, हातचा आला 1, 7 आणि 1 8 आणि 2 10, हातचा आला 1, 3 4 आणि 1, म्हणजे किती उत्तर आलेलं आहे आपलं? 1,40,030 भागीला 7. हे काय आलं आहे तुमचं अंतर, एवढं अंतर तुम्हाला कापायचं आहे.
तर आपण ह्याचा भागाकार करूया. 7 दुनी 14, हे 2 0 जशाला तसे. आता 30 राहिलेले आहेत. तर आपण काय करतो, तर इथे काय 7ने 3ला भाग जात नाही म्हणून परत एक 0 ठेवला, 1 2 3 0 00 30. तर इथे काय झालेलं आहे 30 म्हणजे 7 चोक 28, हा 3ला भाग जात नव्हता म्हणून 0 घेतला आणि काय केलं 7 चोक 28. आता इथे पॉईंट द्यावा लागेल आणि 28 मायनस केल्यानंतर 2 राहतील, 7 दुनी 14. म्हणजे एकंदरीत तुम्हाला कळालं की काय अंतर भेटत आहे तुम्हाला 14, तर याच्यातून मायनस केले तर 6, 7 8 56, म्हणजे 2004. किती अंतर भेटलं बघा, काय किलोमीटरमध्ये अंतर आलं आहे. हा पार्ट मी मिटवतो इथून, म्हणजे कॅल्क्युलेशन जरा इझी पडेल. किती अंतर आलेलं आहे 2004.28 किलोमीटर एवढं अंतर आलेलं आहे, कारण की ही काय व्यास किलोमीटरमध्ये दिला होता, तर हे सुद्धा कशामध्ये आलेलं आहे किलोमीटरमध्ये. आता अंतर भेटलं तुम्हाला आणि वेग भेटलेला आहे. वेग किती आहे, वेग गणितात दिलेला आहे 200 किलोमीटर प्रति तास. तर आपण काढलं होतं वेळ बरोबर काय, तर वेळ बरोबर अंतर भागीला वेग. तर अंतर आपल्याला आहे 2004.28 भागीला किती, भागीला 200. तर आपण काय करूया, ह्याला भाग दिला तर 2ने जर ह्याला भाग दिला, पहिले 200 म्हणजे काय तर 2 गुणिला 100, पहिले 2ने भाग देऊन घेऊ. बेक बे 2 0 बे दुनी 4 पॉईंट किती इथे 28, सॉरी 3 0 होते, इथे 3 0 होते, इथे 3 0 2.28, 28 म्हणजे बेक बे आणि बे दुनी बेचोक 8 भागीला 100. तर इथे किती उत्तर येणार आहे, तर 100 हजार हजार 2 म्हणजे 10,002.14 भागीला 100. तर 100चा हा 0 जर कट केला तर हा पॉईंट इथे येतो, हा 0 कट केला तर पॉईंट इथे येतो. म्हणजे ओव्हरऑल काय झालेलं आहे बघा, जो पॉईंट आहे तो इथे लागलेला आहे, म्हणजे 100.0214. तर आता जे ऑप्शन आहेत सगळे काय कसे आहेत बघा, ऑप्शन जर तुम्ही नीट बघितले तर हे 100, 80, 150 अशा प्रकारचे आहे. तर आपण ॲप्रॉक्सिमेट म्हणजे सुमार अंतर घेतो, सुमारे अंतर घेत असतो, म्हणजे अंदाजे अंतर घेत असतो. तर हे कशाच्या सगळ्यात जवळ आहे, तर हे 100च्या जवळ आहे, म्हणून याचं उत्तर काय येणार आहे 100. म्हणजे आपण पॉईंट जर इग्नोर केले तर याचं उत्तर काय येणार आहे 100. जर तुम्हाला हे गणित कळालं असेल आणि तुम्हाला तुमचे काही डाऊट्स पाठवायचे असतील तर तुम्ही मला डाऊट्स पाठवू शकता. त्याआधी जर कोणाला आमच्या फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिपमध्ये इंटरेस्ट असेल तर ही फक्त तुम्हाला 59 रुपयामध्ये इथे अवेलेबल आहे. तर 59 रुपयामध्ये तुम्हाला यूट्यूबला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज अवेलेबल होतील. प्लस जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. तर ग्रुपवरती जॉईन करण्यासाठी @ganit 1 किंवा 1 असं सर्च करा टेलिग्रामवरती. तर असं सर्च केल्यानंतर एक मॅथ्सचा ग्रुप भेटेल तुम्हाला डाऊट्स सोल्युशनवाला, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. आणि ज्यांनी 59 रुपयाची मेंबरशिप घेतली आहे त्यांच्यासाठी हा डाऊट्स ग्रुप एकदम फ्रीमध्ये व्हिडिओज अवेलेबल करून देतो. धन्यवाद.